ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ह्युमॅनिटी स्टील लाईव्हच्या मार्फत तेजस सांगळे व त्यांचे सहकारी मुकुल सोनटक्के, आदित्य लासुरे, सुधीर शेट्टी, शुभम शुक्ला, श्रीराम अय्यर व अन्य सहकारी यांच्या मार्फत 31च्या पार्ट्या जुगारत गोरगरीब गरजूंना मोफत जेवण व ब्लँकेट्सचं वाटप करण्यात आलंय. हा उपक्रम गेली 15 वर्ष झाले करण्यात येतोय. सरत्या वर्षाला 2024ला गुड बाय करत 2025मध्ये welcome करत कोणत्या तरी गोरगरिबाचं एक दिवसाचं पोट भरून त्याच्या अंगावर वस्त्र देण्यात आले. आपल्याला देवाने अन्न, वस्त्र, निवारा या सर्व गोष्टी दिल्यात, तरीही आपण आपल्यापासून वंचित असलेल्या लोकांना या सर्व गोष्टी पुरवाव्या आणि पुढच्या वर्षी या उपक्रमाला कल्याणातल्या नागरिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, अशी प्रतिक्रिया तेजस सांगळे यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
नमस्कार, मी तेजस रवी सांगळे. ह्युमॅनिटी स्टील अलाईव्ह या संस्थेमार्फत गेले 15 वर्ष झाले मी एक कार्यक्रम करतो. 31च्या पार्ट्यांना जुगारत नवीन वर्षाचं, इंग्रजी नवीन वर्षाचं स्वागत हे आम्ही भर उत्साहात आणि पार्ट्या न करता गोरगरिबांना जेवण आणि ब्लँकेट वाटून करतो. तर या संस्थेच्या या कार्यक्रमात तुम्ही भरपूर संख्येने उपस्थित राहत जा आणि मला सहकार्य करा. अशी चांगली कामं करायला मला सहकार्य करा, हीच विनंती. जय महाराष्ट्र, जय हिंद.
हेलो गाइस, आज हम लोग सब लोग 31st में एक न्यू इनिशिएटिव लिए. इंस्टेड ऑफ पैसा पार्टी वीटी में खर्चा करते हैं, दारू में करते हैं, बाकी सब लोग पब में आने और क्लब में आने के लिए भरते हैं, तो हम लोग ने थोड़ा ये बार अलग इनिशिएटिव लिया.
खाना और पानी डोनेट किया है लोगों को.
हम लोग ने फूड, पानी, फिर अपना चद्दर, ये सब हम लोग ने डोनेट करने के लिए लिया है. तो थोड़ा नया इनिशिएटिव है हमारे एंड से.
जितने में आपका दो खंबा आता है ना, उतने में 20 लोगों का पेट भर जाएगा. सो मे बी अगले दिवाली या न्यू ईयर पे जब भी आपको कोई मौका मिले तो खाना डोनेट करो. ठंडी में अगर हो पाए तो लोगों को कपड़े डोनेट करो. एक इंसान से भी अगर एक चेंज शुरू हो सकती है तो we can create a revolution. Happy New Year guys.
Happy New Year guys.
नमस्कार, साईराम. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण फूड पॅकेट्स आणि पाण्याचं हे करायला सुरुवात केली आहे. ज्यांना निडी आहेत त्यांना आम्ही फूड प्रोडक्ट हे करतोय आणि आमच्या ग्रुपच्यामुळे आम्ही सर्वांना हे करतोय आणि आग्रहाचं निवेदन आहे की दरवर्षी तुम्ही पण सहकार्य करा आमच्याबरोबर. ओम साईराम.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.